आणि आता हे तिसऱ्यांदा घडलं. बरं, आता असं तीनदा तीनदा त्यांनी घर सोडून जायचं आणि मी माझं घर सोडून त्यांना सापडायला जायचं. काय वाटतं हो तुम्हाला?
आम्ही इथूनच सांगतो, त्यांनी राग सोडून द्यावा, आपलं आपलं घरी यावा, एकमेकीला हा एकमेकीला समजून घ्यावा, एवढंच आहे.
राग सोडून हा.
अहो आपण गेलो तेव्हा तर किती भारी होतं बरं, आम्ही असं करणार नाही बुवा, असं तसं तितकं भारी सांग.
अरे मी तुमच्या समोर कॅमेरा समोर त्यांना सांगितलं होतं की नाही तुम्ही भांडणं करू नका.
हा करू नका.
आईचं वर्ष श्राद्ध सुद्धा झालं नाही अजून, आणि ती फॅमिली जर ऐकायच्या मनस्थितीत नाही तर मग मी काय सांगणार आहे?
हा.
आणि याला एकच म्हण आठवती मला, आणि ती म्हण तुम्हाला काय वाटतं मला सांगा. गाढवा पुढं वाचली गीता आणि रातचा गोंधळ भरावा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आता मी आहे घरात, थेट घरात. आणि काय चालू आहे माहिती आहे का? आज कोण वार आहे? आज सोमवार आहे. आणि मग सोमवारच्या दिवशी आमची इथं फिक्स कालवण राहतं. कोणतं वळखा बरं. ऐ आपल्या मित्रांना काहीतरी म्हण ना.
हम्म. राम राम भावानो बहिणींनो, मग काय आज सोमवार आहे.
हा, आज सोमवार आहे, सोमवार.
हा हा.
आणि आज आपली तर काय कालवण हे कोरड्यास काय
अहो सोमवार म्हणले काय कारण राहणार बरं, आता तुम्हाला मी बनवताना दाखवते नक्की ओळखा तुम्ही.
काय?
हा
हा चलो देखेंगे.
बनवताना दाखवते ना.
मागच्या कॅमेऱ्यानं नको, ह्याच कॅमेऱ्यानं. तू मागच्या कॅमेऱ्यानं म्हणलं का तू एकटीच दिसती, मी दिसत नाही त्याच्यात.
हा बरं, मग पुढच्या कॅमेऱ्यात बघू द्या रोज मग.
हा चालतंय चालतंय मग.
हा जा मग बनविते ना, पाणी घेऊ द्या,
हा बनेव बनेव बनेव. काय घेऊ राहिली बाबू?
पाणी
तर तुमचं झालं का चहा पाणी?
झाला असेल त्यांचा चहा पाणी मग काय
चहाचं नाव नाही घ्यायचं, चहाचं नाव घ्यायचं नाही. तुम्ही सुद्धा चहा प्यायचं सोडून द्या. म्या तर दिला, म्या दिला चहा प्यायचा सोडून, तुम्ही बी द्या चहा प्यायचा सोडून. हा
आता तुम्हाला राग आला, मी तरी काय करणार आहे.
जाऊ द्या ते विषय द्या सोडून. बरं तर आज आहे का काय झालं माहितीये का? आज अक्का आहे ना मामाची गेलेली, त्याच्यामुळं अक्का काय घरी नव्हती. मग आजचा बाजार कोणा केला माहितीये का? कोणा केला असं? ए ए ए वळखा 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 बरं, वळखा कोणा केला? अहो हिनं केला ना, येडी हळद बाजारला गेली. आता तुम्हाला सांगतो बरं का, मी अक्काला आहे का बाजारला 500 रुपये देतो बरं का. भाजीपाल्याचा बाजार राहतो ना, मी 500 रुपये देतो. आणि हिला बी मी 500 रुपये दिले होते. तर ह्या येड्या हळदीना 500 खर्चवले आणि तिच्या जवळचे 100 खर्चवले.
अहो
600 रुपयाचा बाजार केला. आणि काय घेऊन आली माहितीये का? कांदे बटाटे.
मग बाजारमधून काय आणत असते?
येडे कांदे बटाटे मला एक सांगा भावांनो, जर हिच्या डोक्यातच कांदे बटाटे तर कांदे बटाटे बाजारातून आणायची काय गरज आहे?
असं का?
हिच्या डोसक्यातच कांदे बटाटे भरलेलं आहे तर.
हा का?
हा.
खरंय खरंय.
<laughs> जे आपल्याकडे आहे ते कधीच आणायचं नसतं आणि डोक्यात सगळे कांदे बटाटे भरलेले.
हा. हम्म.
काय लागले असं बरं तो कांदे बटाटे?
तुम्हाला बटाट्याची बटाटवडे आवडत नाही का? बटाट्याची चटणी नाही आवडत का?
अरे
काळं बटाटा आवडत, कांदे भाजून काळं कालवण आवडत, हा कांद्याची चटणी आवडती, टमाट्याची चटणी करायला कांदे घालावं लागत हा.
अरे ओय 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 बायकू, अरे आमासनी बटाट बी आवडतय, वांग बी आवडतय, पण ते तो डोसक्यातलं काढून खातोया ना आम्ही.
मग तुम्हाला लय छान पोर आहे. हा हा असं का?
हा, कशाला द्यायचं आणायचं बाजारातून पैसे घालून, इकडे डोसक्यातलं फुकटात भेटलं असतं ना.
खरंय खरंय.
येडी हळद आणि आख्या कालोनाचा नास.
हळदीशिवाय कालवण होतं का?
आख होत पण आख्या काय काळ कालवण केलं त्याला काय लागत लागत तरी नाही लागत.
हा तरी लागत काळा कालवण. तुम्हाला मी सांग का,
काळ्या कालवणाला तरी चांगली नाही लागत.
काळ्या कालवणाला जर हळद जर नाही टाकली तर कालवणाला कलरच येत नाही. तुम्ही करून बघ.
काळ्या कालवणाला काय हळद लागत? काळं कालवण काळं राहतं, तो या कलर सारखा, तो या कलर सारखा कलर राहतो काळ्या कालवणाचा.
काळ्या कालवणाला हळद मसाले सगळं लागत. हा का?
हा, आणि कडे काय डवचू राहिली तू?
आता आज सोमवारी म्हणजे काय भाजी ती हे बघा,
काय ओळखा बरं, ओळखा दिसत का पाय काय?
दिसत का काय? हे बघा काय?
डेंग.
काय भावा बहिणींनो बघा.
म ओळखा बरं का आता सोमवार आहे आज.
हा
म ट पुढचं ओळखा भाऊ, तुम्ही कमेंट करून सांगा पुढचं काय कालवण असेल म्हणून. मी नाही सांगत भाऊ, जाऊ द्या भाऊ, मी नाही सांगणार, जाऊ द्या भाऊ म्हणून मी नाही सांगणार, खरंच नाही सांगणार. तर काय चालू आहे? काय ते कोमथ्यार
कोथिंबीर घेऊन, कोथिंबीर टाकायची ना भाजीला.
कोमथ्यार मस्त पैकी अशी भारी करते ना भाजी.
मग काय
आज सोमवार आहे, मला असं तोंडाला पाणी सुटलंय. म ट पुढचं ओळखा भाऊ तुम्हीच, मी नाही सांगत. तुम्हीच ओळखा.
मटकीला मस्त कोथिंबीर.
ए यांना ओळखायला सांगितलंय आपण.
हा का? कोथिंबीर घाला बरं का कोणत्या भाजीला बिगर घाल
हा म ट आधी हिनं तर तुम्हाला सांगितलेलं आहे, पण तरी तुम्ही ओळखा.
तरी का
तरी तरी नाही रे, तरी नाही, तरी नको, तरी चांगली नाही लागत.
नाही का?
आता आबा असं आहे, तरी नाही का आपल्या भागात त्याला जे वरून तेलाचं तरंजन येतं का त्याला आमच्या नगर जिल्ह्याच्या भागात तरी म्हणते.
तरी
हा, आणि पंढरपूरच्या ते आपण निलेश भाऊ ते हा त्यांचं सांगायचं त्यांच्याकडे का कट म्हणते, कट.
आता त्यांच्याकडं कट म्हणते, कट.
काय म्हणत्या? तरीला का?
हा, तरीला कट म्हणते. तर मला एक सांगायचं होतं का आपले बरेच भाऊ बहीण आपल्याला एका कमेंट करते का तुम्ही गावठी पूनम फॅमिलीचे वाद सोडवा.
हा हा,
हा, बरेच भाऊ बहीण कमेंट करते, पण तुम्हाला एक सांगायचंय मला, हा बा त्यांचं काय चालू आहे ते जोपर्यंत मला स्वतःहून फोन करीत नाहीत आणि फोन करून मला सांगत नाहीत तोपर्यंत त्यांच्या मचक्यात मी पडणार नाही. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो मी का मला माझा स्वाभिमान जपू द्या, बरोबर आहे की नाही? तुमचं सगळं ऐकतो मी.
बरोबर आहे ना.
तुम्ही सांगितलं का नानी बरोबर भांडू नका, मी सोडून दिला विषय,
चहा घ्यायचं सोडून दिला तिने.
चहा सोडून दिला मी विषय.
चहा सोडून दिला, मी हा विषय सोडून दिला. आता मग काय करू?
आबा तीन गोष्टी सोडून दिल्या मी. चहा घ्यायचं सोडून दिलं, तिना विषय सोडून दिला आणि आम्ही भांडायचं सोडून दिलं तुमच्या शब्दावर, बरोबर आहे की नाही?
आ, हो मग काय.
सोडून दिलंच ना. मग आता त्यांनी पण आहे का काही काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आता दोन्ही बाया घर सोडून गेल्या, मग त्या घरातलं वातावरण काय आहे काय नाही, आई नाही आहे, सासूबाई वारल्या आपल्यावाल्या, अजून वर्ष श्राद्ध नाही झालं, हे समजायला पाहिजे. आणि ते समजण्यासाठी आधी डोक्यात मेंदू पाहिजे.
हम्म.
मेंदू असला तर सगळं समजन, नाही तर कसं काय समजन?
पूनम पूनम ताईनी पण पूजा ताईनी पण समजून घ्यायचं एकमेकीला. आता त्याच दोघी जणी एकमेकीला आहे, दुसरं कोण आहे त्यांना?
मग मी तेच सांगतो ना, त्या दोघींनी समजून घेण्याकरता त्यांच्या डोक्यात आधी मेंदू पाहिजे की घराच्या बाईना घराचा उंबरा कधी ओलांडायचा नसतो,
हा मग अहो झालं होत्या भांड्याला भांड लागत, घर तिथं असलं तिथं भांडण होत्याच, पण एकमेकीला समजून घ्यायचं तिने.
असं आहे ना. बरोबर आहे, पण त्यांनी घर नाही सोडायचं या मताचा मी आहे.
हा घर नाही सोडायचं.
काय भांडणं असन घरातल्या घरात तुम्ही काय भांडणं करायचे, मारामाऱ्या करायच्या, कॅमेरे समोर करायच्या, कॅमेऱ्याच्या बंद झाल्यावर करायच्या, पण ते घरात, घर सोडून नाही जायचं.
हा घर सोडून नाही जायचं ना.
हा असं आहे. त्याच्यामुळे आहे का मी म्हणजे त्या विषयावर थोडं दुर्लक्ष केलं. आता 8 दिवस होत आले त्यांच्या या गोष्टीला, पण मग आता बर एकदा झालं, पहिल्यांदा निलेश घर सोडून गेला त्यावेळेस गेलो, इथून गेलो मी, 350-400 किलोमीटर अंतर आहे मला, एवढ्या लांब जाऊन तिथं 4-5 दिवस राहिलो मी, निलेशला सापडून आणलं. बरं ते झालं. दुसऱ्या टायमाला पूनम रुसून गेली, त्या टायमाला पण मी फोन केले, सगळे रेकॉर्डिंग विकॉर्डिंग तुम्हाला दाखले. त्याच्यानंतर ती घरी आल्यानंतर 15 दिवसात मी परत त्यांच्या घरी गेलो आणि आता हे तिसऱ्यांदा घडलं. बरं आता असं तीनदा तीनदा त्यांनी घर सोडून जायचं आणि मी माझं घर सोडून त्यांना सापडायला जायचं, काय वाटतं हो तुम्हाला?
आम्ही इथूनच सांगतो त्यांनी राग सोडून द्यावा, आपलं आपलं घरी यावा, एकमेकीला हा एकमेकीला समजून घ्यावा, एवढंच आहे.
राग सोडून. हा
अहो आपण गेलो तेव्हा तर किती भारी होतं बरं, आम्ही असं करणार नाही बुवा, असं तसं कितकं भारी सांग.
अरे मी तुमच्या समोर कॅमेरा समोर त्यांना सांगितलं होतं की नाही तुम्ही भांडणं करू नका, आईचं वर्ष श्राद्ध सुद्धा झालं नाही अजून, आणि ती फॅमिली जर ऐकायच्या मनस्थितीत नाही तर मग मी काय सांगणार आहे?
हा करू नका. हा
आणि याला एकच म्हण आठवती मला, आणि ती म्हण तुम्हाला काय वाटतं मला सांगा. गाढवा पुढं वाचली गीता आणि रातचा गोंधळ भरावा.
काय घराच्या लक्ष्मीना घर सोडू नये, अजिबात नाही सोडू.
हं.
बरोबर आहे की नाही? जा हा
बरोबर आहे ना. मग आता हा बा, भांडणं कुठंच नाही असं नाही, प्रत्येक घरात भांडणं आहे.
आता मी तुम्हाला
हं?
सांगतो, मध्ये 2-4 दिवस मी चहावरून थोडे घरात वादावादी होते, घरात मन लागत नाही, मन लागत का घरात?
मन नाही लागत.
माझं लागत नाही, मी घरात थांबत नव्हतो, तिचं नव्हतं मन लागत घरात.
करमत नाही.
मी तुम्ही पाहिलं असं, एक तर मी व्हिडिओज टाकले नाही, टाकले तर वावरातून टाकले, घरात मन नाही लागत. ज्या घरात भांडणं राहते का आणि त्या घरात लक्ष्मी नांदत नाही.
लक्ष्मी नांदत नाही, लेकरं किलीवानी राहत्या.
मग त्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
मग
बरं आता दोघीच दोघी गेल्यात, एक रुसून गेली आणि एक तिला सापडायला गेली, मग या दोघा भावांच्या हालाचं काय? हा, यांच्या भाकरी पाण्याचं काय? लेकरं घरी आहेत. आता ती पूजा कोणाच तरी इथं कामाला राहिली, काय दळण काय करती, काय शेण काय उचली ती, कांदे काय निवडी ती. अरे हे नाटकं सोडून द्या आणि घरी जा, जास्त त्याच्या घरी जा. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना, घरी जा ना तुम्ही.
आपल्या घरासारखं सुख दुसरीकडे भेटणार नाही. तुम्ही दुसऱ्याची तर कांदे उचलूस तर तुमच्या घरी गायांचं शेण उचला ना, मशीनचं तुमच्या तुमच्या एक नंबर होईल ना.
हा. मग हा.
बरोबर आहे का नाही? पण आता कळलं पाहिजे ना. आणि माझ्यासारख्यांना सांगून काय फरक पडणार तुम्हाला? आणि मी किती बाऱ्या सांगणार आहे? शेवटी मी काही जरी झालं, आबा मी त्यांना जरी माझ्या घरातलं समजत असलो, ते जरी मला त्यांच्या घरातलं समजत असले, पण ज्या अर्थी त्यांनी 8 दिवसापासून मला फोन नाही केला, हे विषय चालू झाल्यापासून, त्याच्या अर्थी ते मला परकच समजत येत ना. आणि मी परक्यानी बोलण्यापेक्षा माणसांनी स्वतःच्या मनाने समजून घेतलं पाहिजे.
खरं आहे. स्वतःच्या मनाचं काहीतरी समजून घ्या ना तुम्ही. तुम्हाला किती एकामेकाबद्दल प्रेम होतं. आम्ही आलो तरी बी म्हणले का नाही आम्ही इथून पुढं नाही भांडणार बुवा, असं करणार नाही, तसं करणार नाही. मग तुम्ही कमून असं परत केलं?
बरोबर आहे ना?
हा, सोडून द्यायचं.
हे विषय सोडून द्यावा तुम्ही.
एखादं जरी काही म्हणलं तर ना न ऐकल्यावानी करायचं बुवा, हसून बोलायचं पुढच्या बारीना.
आणि बरोबर आहे ना.
असं आहे ना.
आणि आता काय झालं माहितीये का, दोन्ही जावा जावा एका बाजूने झाले आणि दोघं भाऊ एका बाजूने झाले. अरे पण हे जास्त दिवस नसतं टिकत, असं आहे ना. आणि स्त्री म्हणजे घराचं वैभव आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना.
जसं नवरा म्हणजे स्त्रीचा दागिना आहे सगळ्यात मोठा, तसं स्त्री म्हणजे घराचं वैभव आहे.
हा,
आणि ती जर स्त्री घरात नसली तर त्या घराला अजिबात किंमत राहत नाही, नाही राहणार.
घराला घरपणच नाही ना, काही उपयोगच नाही काही. आपण कुणी मध्ये शेजारची मध्ये तीच नाही तिच्या घरी तर कायला जायचं तिच्या घरी तर.
मग असं आहे ना, बरोबर आहे ना.
हा, शेजारी जरी येते का आपल्या घरी मग?
कस काय त्याच्याकरता माझं म्हणजे प्रामाणिक मत असं आहे का बुवा त्यांनी त्यांच्या त्यांच्या घरी यावा, ज्याच्या त्याच्या घरी सुखी राहा, आदळ आपट करा, काही करा.
असं आहे ना. हा.
तुला आळस आला
हा चहा.
अहो, संध्याकाळचे 6 वाजले आणि तिला आळस येऊ राहिला. पहा आता हे थाट. हा
आता तुम्ही चहा घ्यायचं सोडून दिलं, तुम्ही घेत नाही. मग अक्का इथं नाही, अक्का गेलेले माहेराला कोपरगावला, मग त्यांच्यामुळं मला भेटत होतं. मग त्या गेल्या, मग मला एकटीसाठी मी करीत नाही चहा.
हा आता तुम्हाला भावांनो बहिणींना सांगतो सगळ्यांना, उद्या दिनांक 6/6/2024 दुपारी 11 वाजल्यापासून तर 3 वाजूस्तर मी राहता येथे कोणतं सिद्ध संकल्प का आश्व संकल्प असं काहीतरी मंगल कार्यालय हे साकुरीत तिथं लग्नाला येणार आहे. जर कुणाला आपल्या भावाला बहिणीला कुणाला जर भेटायचं असलं तर 101% आम्हाला भेटायला या. ही पण आहे, मी पण आहे, दोघं नाना नानी लग्नाला जाणार आहोत.
आम्ही दोघं पण जाणार. हा.
तुम्ही लग्नाला 100% या, पाहुण्याचं लग्न आहे. हा, आम्ही दोघं बी जाणार आहे आणि तुम्ही पण या. आपण सगळे मिळून लग्नात बुंदी खाऊ, बुंदी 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 खाऊ.
आता काय माहिती बुंदी का काय तिथं आपल्याला काही माहित नाही एवढं.
काही असो, आपल्याला काय खाण्याशी मतलब, बुंदी खाऊ, बरोबर आहे की नाही?
हा.
आहे काही नाही गरज आहे, मोगार बुंदी खायची.
मग काय पोटभर खायचं.
या लग्नाला उद्या बुंदी खायला.
हा,
कोण घर सोडून जाते, कोण काय करते, लोकांच्या पंचायतीच नको. आपलं आपलं जायचं, आपल्याला जे आवडतं ते आपण राईट.
दाबून खायचं. परत कोणी म्हणायचं नाही का गेले पिसळेल ती बरे पिसळले, कोणी काही म्हणू, पण आपल्याला ते आवडत का ते पोटभर दाबून खायचं मस्त पैकी.
हा, तुमच्या नानीचा डायलॉग या, आपल्याला जे आवडतं ते दाबून खायचं.
मग हा.
चेमायला अहो, आजचं आयुष्य उद्या नाही, उद्याचं आयुष्य परवा नाही. आज जे जगलो का आपण ते उद्या जगायला नाही भेटणार आपल्याला.
अहो आता आपण बोलून राहिलो, अजून थोड्या वेळाने काय होईल ते सांगता येत नाही, त्याच्यामुळे आत्ताच आपण आनंदी राहून घ्यायचं.
मग हाय, टेन्शन नाही घ्यायचं,
आत्ताच आत्ता चाललंय का तेच आपण मस्त की सुखात जगून घ्यायचं आपण.
बस आपलं तर तेच आहे धोरण.
हा, एखादं म्हणलं ना का बा ते लय फुगीर आहे, ते लय आमकं आहे, ते लय तमकं आहे, तरी चालेल, पण आपल्या आपल्या आपल्याला वाटत ना आपलं आयुष्य कसं जगायचं तसं जगून घ्यायचं.
हा,
मनावर दडपण ठेवायचं नाही, मोकळ्या मनानं जगून घ्यायचं.
बाजी बात नाही ठेवायचं. येस आबा, तुम्हाला एक मी माझी स्वतःची एक म्हण तयार करेली.
कोणी म्हणलं ना अरे ते लय येडं आहे तरी चालेल. हा
आले मना तर केले नाना, नाहीतर हिंडले भनभना.
हा. <laughs>
आले मना तर केले नाना, नाही तर हिंडले भनभना. टेन्शन नॉट.
मग काय आपलं मनाचं राजा आहे आपण, आपण काय आपल्याला कसं मग
मग मालकाचं कोण मालक आहे, बरोबर आहे की नाही? तर उद्या राहत्याला साकुरी इथं आम्ही त्या रस्त्याच्या कडाला जे सिद्ध संकल्प काहीतरी मंगल कार्यालय, त्या मंगल कार्यालयात तुम्ही या. आम्ही दोघं पण आहे. मला वाटलं शे का तिथं आल्यानंतर युट्यूबच्या कोणत्याही व्हिडिओला कमेंट करा, आपण 100% भेटू.
हा
तर आणि आज आम्ही काय कोरड्यास करेल ते नक्की ओळखा. हा, नक्की ओळखा.
नक्की का.
तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.